अश्लील चाळे करणाऱ्या जोडप्यांचा बंदोबस्त करण्याची पोलिसांकडे मागणी. आज पोलीस स्टेशन सेलू येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, सेलूतील अनेक सार्वजनिक ठिकाणी अश्लील चाळे करणाऱ्या जोडप्यांचा वावर वाढत आहे. अष्टविनायक मंदिर शास्त्रीनगर, साईबाबा मंदिर महेशनगर, जायकवाडी परिसर व इतर अनेक सार्वजनिक ठिकाणी अश्लील चाळे करणारे खुलेआम वावरत आहेत. यामुळे तेथील रहिवाशांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. कधी बोलायला गेल्यास ही जोडपी हमरीतुमरीवर येत आहेत. या जोडप्यामुळे शाळेतील लहान मुलांवर वाईट परिणाम होत आहेत व तसेच देवदर्शनासाठी जाणाऱ्या नागरिकांना यांचा त्रास होत आहे. आता चौदा फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डे येत आहे. यामुळे जोडप्यांचे जास्तच पेव फुटत आहेत व यामध्ये भरपूर मुली अल्पवयीन आहेत. तरी ताबडतोब या अश्लील चाळे करणाऱ्या जोडप्यांचा बंदोबस्त करावा. नसता भारतीय जनता पार्टी सेलूच्या वतीने यांचा बंदोबस्त करण्यात येईल याची नोंद घ्यावी. यावेळी जयसिंग शेळके, नामदेव झिमरे, नागेश ठाकूर, शिवहरी शेवाळे, अशोक शिंदे, शिवाजी राऊत, ज्ञानेश्वर फाटे, अभि ढवळे उपस्थित होते. सह्याद्री वाहिनीसाठी सेलू प्रतिनिधी सतीश आकात.